सो मित्रांनो, आपण फिरता फिरता पोचलेलो आहोत रत्नागिरी बंदरामध्ये. आपल्या पालघरमधील भरपूर असे तरुण या रत्नागिरीमध्ये मासेमारी करण्यासाठी बोटीमध्ये कामाला येतात. मात्र बोटीमध्ये नेमकं काय काम करतात तेही माहिती नव्हतं. ते बघायची इच्छा होती आणि आपल्या भागातील आपल्या माणसांना भेटण्याची खूप इच्छा होती. ती प्रत्यक्ष आज आम्ही या रत्नागिरीच्या बंदरामध्ये येऊन भेटलो आणि सर्वांशी बोललो, खूप आनंद झाला. भरपूर असा मोठा हा रत्नागिरीचा बंदर आहे आणि या ठिकाणी भरपूर अशा बोटी लागलेल्या आहेत. आजूबाजूला तुम्ही पाहत असाल तर पूर्ण बंदर बोटीने भरलेलं आहे आणि हा आता बोटीमध्ये जाला खेचत आहेत. सो असे आहे बोटीचं काम बघतोय आणि भरपूर असे मासे या बोटीमध्ये आहेत. आता ते मासे सर्वजण काढताना तुम्ही बघू शकता. माशांची नावं तर सर्व माहिती नाही, पण एवढी मोठी बोट आहे, राफणवाली बोट असं बोलतात, ते काय ते मलाही माहिती नाही. पण 20-25 जण आहेत आणि जालाही भरपूर मोठा आहे. एवढी मोठी ही बोट, भरपूर असा डिझेल वगैरे भरलाय, आता मासे काढतायत. सो ह्या सर्व गोष्टी बंदरात येऊन बघून नेमकं मच्छीमारांचं काम काय हे समजून घेण्याचा प्रयत्न केला आणि आपल्या गावाकडच्या माणसांना, पालघरकरांना किंवा तलासरी डहाणू भागातील भरपूर तरुण या भागात कामाला येतात, तर त्यांच्या घरच्यांना वाटतं की बोटीमध्ये कामाला जातो, मच्छीमारीसाठी जातो, नेमकं करतो काय? तर असं काम करतात तुमची मुलं, तुमचे घर.